नमस्कार, मी जुनी गवळण म्हणायले. तुम्हाला आवडन, आवडल्यावर जरूर शेअर करा आणि लाईक करा. क्षीरसागरचा तो रहिवासी शेषशाही भगवान, कसा तो हाकेला देशील कान, कसा तो हाकेला देशील कान. दूतामध्ये पांडव हरले, खाली माना घालून बसले. दूतामध्ये पांडव हरले, खाली माना घालून बसले. द्रौपदीला वस्त्र पुरविले, तूच किरे भगवान, कसा तू हाकेला देशील कान, कसा तू हाकेला देशील कान. क्षीरसागरचा तू रहिवासी शेषशाही भगवान, कसा तू हाकेला देशील कान, कसा तू हाकेला देशील कान, कसा तू हाकेला देशील कान. ध्रुव बाळाला त्वा रक्षिले, आडळ पदाला त्वा बसविले. ध्रुव बाळाला त्वा रक्षिले, आडळ पदाला त्वा बसविले. पुत्रालाही वचन दिले, दिले अभयदान, कसा तो हाकेला देशील कान, कसा तू हाकेला देशील कान. क्षीरसागरचा तू रहिवासी शेषशाही भगवान, कसा तू हाकेला देशील कान, कसा तू हाकेला देशील कान, कसा तू हाकेला देशील कान. दीनदासीचा ऐकुनी धावा, केव्हा भेटशी येऊनी देवा. दीनदासीचा ऐकुनी धावा, केव्हा भेटशी येऊनी देवा. तुझ्या भेटीची आस लागली, कंठी उरला प्राण, कसा तू हाकेला देशील कान, कसा तू हाकेला देशील कान. क्षीरसागरचा तू रहिवासी शेषशाही भगवान, कसा तू हाकेला देशील कान, कसा तू हाकेला देशील कान, कसा तू हाकेला देशील कान. नमस्कार. पंढरीनाथ.